दुसऱ्या दिवशीची dapoli मधील सकाळची सुरुवात झाली ती गरमागरम मिसळने. नारळाच्या झाडाच्या सावलीत झणझणीत रस्सेदार मिसळ होती. त्यावर टाकलेला होता रस्सा, शेव, कांदा आणि last but not the least लिंबू. मग सुरू झाली वेळास बीचमधील मस्ती. पाण्यातल्या वाळूचा स्पर्श, अंगावर येणाऱ्या लाटांचा थंडगार शहारा आणि सगळ्यांच्या हसण्याचा आवाज. खरं सांगू, त्या क्षणी दुसरं काहीच नको होतं. इतना सब कुछ एक साथ और to pull your legs एक भी बेस्ट फ्रेंड ना हो तो क्या फायदा? आभाळ निळं होतं, समुद्र शांत होता आणि आमच्या मनात मात्र आनंदाची भरती होती. पायात वाळू, हातात कॅमेरा आणि मनात फक्त एकच विचार की this moment is ours. एवढं करून दमून जेव्हा शांत झाडाखाली बसलो, तेव्हा कोकणचं खास वैभव आमच्या पानात उतरलं होतं. ताज्या मासळीची थाळी, वाफळलेली भाताची पात, गरम चपाती आणि पापलेट. हे फक्त एक जेवण नव्हतं, तर एक अनुभव होता. पेटपूजा होने के बाद आम्ही निघालो हर्णे बंदराकडे. समोर अथांग समुद्र, शांत लाटा आणि मनसोक्त आकाशात उडणारे पक्षी. ना गडबड, ना आवाज, फक्त समुद्राचा श्वास आणि आकाशातील ती स्वप्न. तो क्षण निसर्गाचा नव्हता, तो होता शांततेचा आणि मनमोकळेपणाचा. हर्णे बीच ते सुवर्णदुर्ग जणू निसर्ग आणि इतिहासाची एकत्रित सफरच. हर्णे बंदरावरून होडीने समुद्रात निघालं की वाऱ्याची थंड झुळूक आणि लाटांची साथ भेटते आणि समोर हळूहळू उभा राहतो तो सागरी गड सुवर्णदुर्ग.
निळ्याशार समुद्राच्या मध्यभागी खडकांवर उभा असलेला हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांच्या सागरी साम्राज्याचा भाग होता. सुवर्णदुर्ग म्हणजे सोन्याचा किल्ला. हा dapoli जवळील हरिहरेश्वर आणि बुरांडीच्या समुद्रात किनारेपासून 2 किलोमीटर अंतरावर आहे. किल्ल्याच्या प्रवेशद्वारापासून आत शिरताना जणू इतिहासाच्या गुहेत आपण प्रवेश करत आहोत असं वाटतं. दरवाजावरील मजबूत लाकडी फळी आणि त्यामागे असलेली द्वाररचना शत्रूला वेळेवर अडवण्यास पुरेशी होती. पडझड झाली असली तरी किल्ल्याच्या भिंती अजूनही मजबूत आहेत आणि त्यावरून समुद्राकडे जर पाहिलं तर एक वेगळाच अनुभव येतो. गडावरून दिसणारं दृश्य जणू एक चित्रच. समुद्र, त्याचा किनारा, नारळी पोफळीची झाडं आणि लांबवर दिसणारा हर्णे बंदर. आज या किल्ल्याच्या भिंती, तोफांची जागा आणि समुद्र गर्जनेसह उभा असलेला हा किल्ला आपल्याला त्या सुवर्ण काळाची आठवण जरूर करून देतो. गड पाहून परत निघालो, पण वाटलं काहीतरी सोडून आलंय. ते होतं माझं मन. त्या दगडात इतिहास होता, त्या वाऱ्यात महाराजांचं तेज आणि त्या शांततेत एक अजोड ऊर्जा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय.
हर्णे बंदरावरून जाताना एकच दृश्य दिसत होतं, निळं आकाश आणि त्यावर लाल, पिवळ्या, निळ्या, हिरव्या रंगाच्या होड्या, जणू समुद्रावर फुललेली फुलंच. प्रत्येक होडीवर एक नाव, एक कहाणी आणि त्याच्यासोबत धावणारं एक जिवंत kokan.
मच्छी लेलो, मच्छी, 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 ताजी ताजी मच्छी.
हर्णे बंदरावरचा मासळी बाजार म्हणजे एक जिवंत अनुभवच. संध्याकाळी शेकडो मच्छीमार आपल्या बोटीमध्ये भरगच्च मासळी घेऊन किनाऱ्यावर परततात. तिथे पोचल्यावरच सुरू होतो खवय्यांचा आणि व्यापाऱ्यांचा गोंगाट. मासळीची लिलाव पद्धती, आवाजात चालणारी बोली आणि सुरमई, पापलेट, बांगडी यांची रेलचेल. जशी जशी संध्याकाळ होत होती, तशी तशी मासे विकण्याची लगबग कमी होत होती. होड्या किनाऱ्यावर बांधून ठेवल्या होत्या आणि समुद्र थकलेला होता. परतीची वेळ झाली होती, पण मन मात्र तिथंच होतं आणि पाय मात्र घराकडे निघाले होते.